श्रीकृष्ण जन्माष्टमीला असं म्हटलं जातं छप्पन प्रकारचे भोग अर्पण केले जातात. पण हे जे प्रसाद बनवले जातात ना त्यातील एक मुख्य वैशिष्ट्य म्हणजे हे आयुर्वेदानुसार आपल्या शरीराकरिता पौष्टिक असतात. जसं पंजिरी असेल, गोविंद लाडू असेल किंवा माखन दुधापासून बनवलेले पदार्थ असतील. आणि यातीलही सर्वात जास्त आवडता पदार्थ म्हणजे पोह्यांपासून बनवलेला, कारण
श्रीकृष्णाला पोहे फारच प्रिय आहेत, म्हणूनच तर सुदामाने जे पोहे आणले होते ते श्रीकृष्णाने खूपच आवडीने खाल्ले होते. त्यावेळेस पासूनच श्रीकृष्ण जन्माष्टमीला आपण भरपूर सारे वेगवेगळे पदार्थ ट्राय करत असतो. प्राचीन काळामध्ये ना जेव्हा कधी औषधं घ्यायची वेळ यायची त्यावेळेला लाडूका दिले जायचे, ज्यामध्ये भरपूर सारे औषधी गुणधर्म असायचे. पण हे औषधी गुणधर्म तसे तर खाल्ले जात नाही, म्हणूनच त्यावरून साखरेचं किंवा गुळाचं लेपन केलं जायचं. मग अशाच या शब्दापासून म्हणजेच लाडूकापासूनच लाडू किंवा लड्डू हा शब्द प्रचलित झाला असावा. म्हणूनच तर आज आपण हे श्रीकृष्ण जन्माष्टमी विशेष पोह्यांपासून तयार केले आणि त्याचसोबत त्यामध्ये भरपूर सारे विशिष्ट गुणधर्म वापरून तयार केले सध्याच्या काळामध्ये आपल्या शरीराला खूपच उपयुक्त ठरणारे हे लाडू म्हणजेच लाडूका तयार करणार आहोत. चला तर मग लगेचच औषधाने परिपूर्ण आणि त्यासोबत श्रीकृष्णाचे आवडीचे हे लाडू बनवायला सुरुवात करूया.
लाडू बनवण्याकरिता सर्वात महत्त्वाचा घटक आहे ते म्हणजे पोहे. तर साधारणतः घरातील कोणतीही एखादी वाटी घ्यायची, त्याच वाटीने संपूर्ण साहित्य मोजायचं, जेणेकरून तुम्हाला गुळाचा व्यवस्थित अंदाज येईल. तर बघा, या वाटीने मी दोन वाटी पोहे मोजून घेतले. रेग्युलर खाण्याचेच हे पोहे आहेत. आता हे आपण एकदम कमी गॅसवर खमंग आणि सतत हलवत भाजून घेऊयात. याचा हलकासा गुलाबीसर रंग आला की गॅस बंद करायचा आहे आणि लगेचच पोहे एखाद्या ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत. पोहे भाजायला अजिबात जास्तीचा वेळ लागत नाही, कमी वेळातच खमंग भाजले जातात आणि यामुळे लाडूला टेस्ट जास्त छान येते. आता भाजूया आता सेमच वाटीने अर्धा वाटी शेंगदाणे. सध्याच्या या वातावरणातील बदलामुळे बऱ्याचदा पोटांचे विकार प्रामुख्याने उद्भवतात, त्यामुळेच तर शेंगदाण्याचं सेवन या दिवसांमध्ये प्रामुख्याने जास्तीत जास्त केलं जातं. शेंगदाणे एकदम कमी गॅसवर हलकासा डाग पडेपर्यंत खरपूस भाजून घेतलेत, हे सुद्धा सेम ताटामध्ये काढून घेऊयात. आता भाजूयात सेमच वाटीने अर्धा वाटी खोबरं. हा सुक्या खोबऱ्याचा किस देखील आपल्याला एकदम कमी गॅसवर हलकासा रंग बदलेपर्यंत गुलाबीसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आणि भाजलेलं खोबरं देखील सेमच ताटामध्ये काढून घ्यायचे, कारण हे संपूर्ण साहित्य भाजल्यानंतर छान असे आणखी जास्त कुरकुरीत होतात आणि मिक्सरला व्यवस्थित दळले जातात. आता घेऊयात पंचखाद्य म्हणजेच पाच प्रकारचे ड्रायफ्रूट्स. यामध्ये मी काही खारकींचे तुकडे, काजू, बदाम, चारोळी आणि मनुका घेतलेले आहेत. याऐवजी तुम्ही तुमच्याकडे घरामध्ये जे उपलब्ध ड्रायफ्रूट्स असतील ते वापरू शकता.
नसेलच नाही घेतले तरी देखील चालणार आहे. ड्रायफ्रूट्स देखील खमंग आणि खरपूस भाजून घेतलेत. यांना हलकासा डाग पडलेला होता. आता हे सुद्धा एका ताटामध्ये काढून घेऊयात. आता जेवढं काही भाजण्याचं साहित्य होतं तेवढं भाजून झालेलं आहे. आता घेऊयात एक चमचा खसखस आणि एकच चमचा सुंठ आणि वेलची पावडर. या प्रसादामध्ये सुंठ ही आवर्जून वापरलीच जाते, कारण या दिवसांमध्ये बऱ्याचदा सर्दी पडसं होतं, तर त्याकरिता सुंठ ही खूपच फायदेशीर ठरते. आता संपूर्ण साहित्य आपण एक एक करून मिक्सरला फिरवून घेणार आहोत. त्यापैकी मी सुरुवातीला शेंगदाणे, खोबरं आणि ड्रायफ्रूट्स मिक्सरमध्ये काढून घेतेय, कारण हे आपल्याला थोडेसे जाडसर दळून घ्यायचे आहेत. असं केल्यामुळे लाडू दिसायला छान दिसतातच, पण त्याचसोबत ड्रायफ्रूट्स आणि शेंगदाण्याचे जाडसर कण दातांखाली आले की हे जास्त चविष्टही लागतात. आता हे मी पल्स मोडवर फिरवून घेते. तुमच्या मिक्सरला जर पल्स मोडचं ऑप्शन नसेल तर तुम्ही मिक्सर चालू बंद करून दळून घ्या. यामुळे तुमचं देखील साहित्य व्यवस्थित असं जाडसर एकसारखं दळलं जाईल. आता सेम मिक्सरच्या भांड्यात शिल्लक राहिलेले पोहे आणि ज्या वाटीने आपण पोहे मोजून घेतलेले होते त्याच वाटीने पोह्यांच्या निम्म्या प्रमाणामध्ये बारीक किसलेला गूळ घालायचा आहे. गुळाऐवजी तुम्ही साखर किंवा खडी साखरेचाही वापर करू शकता. घेतलेलं साहित्य आता एकदम छान असं एकजीव होईपर्यंत फिरवून घेऊयात. तर बघा, पोहे आपले व्यवस्थित असे बारीक स्वरूपात दळले गेले आहेत. छान असं आपलं हे संपूर्ण मिश्रण एकजीव झालेलं आहे. आता ही घेतलेली साहित्य व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊयात, ज्यामुळे संपूर्ण साहित्य व्यवस्थित असं एकजीव होईल. या लाडूला आम्ही सुदामाचे लाडू म्हणतो, कारण यामध्ये प्रामुख्याने पोह्यांचा वापर हा केला जातो. यापूर्वी मी तुमच्यासोबत गोविंद लाडू आणि त्याचसोबत पोह्यांच्या बर्फीचीही रेसिपी शेअर केली आहे. जर तुम्हाला या प्रकारचे लाडू बनवायचे नसेल तर त्या रेसिपीज तुम्ही पाहू शकता. बनवायला सोप्या आणि खायला देखील फारच चविष्ट आहेत. तर बघा, संपूर्ण साहित्य व्यवस्था असं एकजीव झालेलं आहे. आता याचे व्यवस्थित असे लाडू बांधता यावेत त्यासाठी यामध्ये फक्त एक मोठा चमचा भरून साजूक तूप घालूयात. यामुळे लाडूला टेस्टही छान येईल आणि फक्त एक चमचा तुपामुळे आपले हे लाडू व्यवस्थित असे बांधता देखील येतील. आता पुन्हा एकदा हे संपूर्ण साहित्य छान असं एकजीव करून घेऊयात, मिक्स करून घेऊयात. बरेच जणांना या लाडूंसोबतच पंजिरी आणि त्यासोबत दही भाताचा देखील नैवेद्य श्रीकृष्णाला अर्पण करतात, दाखवतात. तर तुम्ही सुद्धा यातील कोणता पदार्थ यावर्षी श्रीकृष्णाला अर्पण करणार आहात हे मला कमेंट्स करून नक्की कळवा, किंवा यापूर्वी तुमच्याकडे वेगळ्या प्रकारच्या कोणत्या रेसिपीची प्रथा आहेत का ते देखील कमेंट्स करून नक्की कळवा. तर बघा, एवढ्या वेळामध्ये आपलं संपूर्ण साहित्य छान असं मिक्स झालेलं आहे, एकजीव झालेलं आहे. लगेच आता याचे लाडू बांधायला सुरुवात करूयात. तर बघा, जरा सुद्धा पाक न बनवता किंवा जास्तीची मेहनत न घेता हे लाडू किती व्यवस्थित असे बांधले जात आहेत आणि अगदी घरगुती साहित्यांमध्येच तयार होतात. जास्त काही खर्च देखील नाहीये, त्यामुळे तुम्ही देखील हे लाडू यावर्षीच्या जन्माष्टमीला नक्की ट्राय करून बघा. तुमच्या घरातील बाळगोपालांना देखील हे लाडू नक्की आवडतील याची मला खात्री आहे. तर बघा, किती मस्त असा गोल गरगरीत माझा हा लाडू बांधून तयार झालेला आहे.
यामध्ये घातलेले आपण ड्रायफ्रूट्स, शेंगदाणे थोडेसे जाडसर दळून घेतल्यामुळे या लाडूला टेक्स्चरही फार छान आलेलं आहे, मस्त दिसतायत. सेम पद्धतीने पटापट आता उरलेले संपूर्णच लाडू बांधून घेऊयात. मी या ठिकाणी घेतलेलं संपूर्ण साहित्य अचूक प्रमाणात आहे, पण तरी देखील तुमच्याकडनं जर हे लाडू व्यवस्थित बांधले जात नसतील तर अजून थोडंफार यामध्ये तूप वितळून घालू शकता. वितळलेलं तूप कमी प्रमाणातही लागेल आणि लाडू देखील व्यवस्थित असे बांधता येतील. तर बघा आपला हा दुसराही लाडू किती व्यवस्थित आणि सहजतेने बांधला गेलेला आहे. एकसारख्या मापात हे लाडू बांधता येत आहेत, मस्त असे गोल गरगरीतही आहेत. श्रावण महिन्यामध्ये लागोपाठ एका पाठोपाठ एक असे वेगवेगळे भरपूर सारे सण येतात, तर या सणांना वेगवेगळे पदार्थ बनवण्याचं महत्त्व आहे. तर हेच पदार्थ किंवा यांच्या रेसिपीज तुम्हाला जर जाणून घ्यायच्या असेल तर आत्ताच माझ्या या खाद्यप्रेमी चॅनलला सबस्क्राईब करा, त्या शेजारील बेल आयकॉन दाबा, ज्यामुळे तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर येईल. तर बघा या घेतलेल्या प्रमाणामध्ये किंवा साहित्यांमध्ये आपले अगदी अचूक प्रमाणामध्ये मध्यम साईजचे दहा लाडू तयार होतात. हे लाडू आणखी जास्त छान दिसण्याकरिता यावर मी थोडेसे पिस्त्याचे काप घातलेले आहेत. तयार झालेला आता हा लाडूचा प्रसाद तुम्ही श्रीकृष्ण जन्माष्टमीला नक्कीच अर्पण करू शकतात. तुम्हाला माझी ही आजची एकदम साधी आणि सोपी रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आता हा तयार झालेला लाडू तुम्हाला दाखवते. बघा किती मस्त असा गोल गरगरीत आहे, दिसायला देखील सुंदर दिसतोय. फोडूनही बघूयात. तर बघा किती छान असा हा खुसखुशीत झालेला आहे, जराही पाक न बनवता एकदम साध्या आणि सोप्या कृतीने. त्यामुळे तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा. पुन्हा एकदा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.